नमस्कार मित्रांनो मित्रांनो दहा मे दोन हजार चोवीस म्हणजेच शुक्रवारी आलेली आहे अक्षय तृतीया आणि या अक्षय तृतीयेला दोन विशेष राजयोग जुळून आले आहेत, ज्याचा लाभ होणार आहे सहा राशींना. कोणत्या आहेत त्या सहा राशी ते आधी ऐका. त्या सहा राशींपैकी पहिली रास आहे मेष रास, दुसरी रास आहे वृषभ रास, तिसरी रास आहे मिथुन रास, चौथी रास आहे सिंह रास, पाचवी रास आहे तूळ रास आणि सहावी रास आहे मकर रास. पण या राशींना लाभ कशा प्रकारचा होणार आहे, कोणते दोन राजयोग आहेत, त्याचबरोबर ज्या राशींचं नाव या यादीत नाही त्यांनी या दोन राजयोगाचा लाभ कशा प्रकारे करून घ्यावा, त्यासाठी कुठला उपाय करावा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला आजच्या या व्हिडिओत मिळणार आहे. पण त्याआधी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर आता वळूया अक्षय तृतीयेच्या राजयोगांकडे. अक्षय तृतीया यंदा आलेली आहे शुक्रवारी आणि shukravar हा लक्ष्मीपूजनासाठी विशेष मानला जातो आणि त्यामुळेच यंदाची अक्षय तृतीया सुद्धा खास आहे, कारण ती शुक्रवारी आलेली आहे. त्याचबरोबर दोन राजयोग जुळून आलेले आहेत. त्यातला पहिला राजयोग म्हणजे बुधादित्य राजयोग. गुरुचं स्वामित्व असलेल्या मीन राशीतून नवग्रहांचा राजकुमार मानला गेलेला बुध मेष राशीत प्रवेश करणार आहे आणि मेष राशीतील सूर्याशी त्याचा बुधादित्य राजयोग जुळून येणार आहे. त्याचबरोबर बुध आणि शुक्र यांचा सुद्धा लक्ष्मीनारायण राजयोग हा जुळून येणार आहे. हाही एक शुभयोग मानला जातो. एकंदरीतच काय तर अक्षय तृतीया या दोन शुभ राजयोगांमध्ये साजरी केली जाणार आहे, ज्याचा लाभ या भाग्यवान सहा राशींना मिळणार आहे. त्यापैकी पहिल्यांदा बोलूया मेष राशीबद्दल. मेष राशीला कशा प्रकारचा लाभ मिळणार आहे तर करिअर आणि व्यवसायामध्ये त्यांना या योगामुळे सकारात्मक परिणाम बघायला मिळतील. उधारी किंवा उसने दिलेले पैसे अचानक परत मिळू शकतात. करिअरमध्ये एखादा मोठा टप्पा तुम्ही गाठू शकता. इतर कंपन्यांकडून चांगल्या नोकरीच्या ऑफरसुद्धा मिळू शकतात. तसेच जिथे काम करता तिथे तुम्हाला बढतीचे योग सुद्धा आहेत. त्यासोबतच कुटुंबात आनंद राहील. सर्व लोकांमध्ये परस्पर सामंजस्य राहील. त्यानंतरची पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीला अक्षय तृतीया फायदेशीर सिद्ध होऊ शकते, कारण उत्पन्नाचे नवनवीन स्रोत त्यांना उपलब्ध होतील. जीवनातील आर्थिक तंगीपासून दिलासा मिळेल. नोकरदारांना पदोन्नती आणि पगारवाढीचे योग आहेत. त्यासोबतच माता लक्ष्मीची विशेष कृपेने सुखसमृद्धी राहील. चांगली बातमी मिळेल. कुटुंबातील समस्येतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडू शकेल.
व्यवसायात चांगला फायदा होण्याचे सुद्धा संकेत आहेत. त्याचबरोबर वृषभ राशीची जी लोकं आहेत त्यांच्या बौद्धिक कौशल्यामुळे सुद्धा त्यांना एखादा मोठा प्रकल्प मिळू शकतो. त्यानंतरची पुढची रास आहे मिथुन रास. अक्षय तृतीया मिथुन राशीसाठी सुद्धा लाभदायक आहे, कारण उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. उधार उसने दिलेले पैसे परत मिळू शकतात. त्यासोबतच बँक बॅलन्स वाढू शकतो. चांगली बचत करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. नोकरदारांना नोकरीच्या ठिकाणी सुद्धा चांगल्या संधी मिळू शकतात. नोकरीत बढतीचे आणि लाभाचेही योग आहेत. व्यवसाय करणाऱ्यांना सुद्धा चांगला व्यवहार मिळू शकतो. त्यानंतरची पुढची रास आहे सिंह रास. अक्षय तृतीयेला जे दोन राजयोग जुळून आले ते वरदानासारखे ठरणार आहेत सिंह राशींसाठी. अडचणीतून बाहेर पडण्याचे मार्ग सापडतील. आर्थिक लाभाच्या चांगल्या संधी मिळतील. लक्ष्मी देवीच्या विशेष आशीर्वादाने धनाची कमतरता भासणार नाही. वाहन आणि घराचेही सुख मिळेल. छोट्याशा सहलीचा सुद्धा फायदा तुम्हाला होऊ शकतो. त्यानंतरची पुढची रास आहे तूळ रास. संपत्ती आणि पदोन्नतीची संधी मिळू शकते. आर्थिक बाबींमध्ये विशेष लाभ मिळू शकतो. पैसे कमावण्याच्या अनेक उत्तम संधी मिळतील. मित्रांकडून पूर्ण सहकार्य मिळू शकेल. जीवनात सकारात्मक बदल होतील. आता वळूया सहाव्या राशीकडे, अर्थात मकर राशीकडे. सुख आणि भौतिक सुविधा वाढू शकतील. त्यासोबतच जीवनात प्रगतीची शुभ शक्यता निर्माण होईल. व्यवसायात अपेक्षित नफा बघायला मिळेल. तसेच लक्षणीय नफा मिळण्याची ही संधी आहे, हे लक्षात घ्या. तुमचा आनंद वेगाने वाढेल. आर्थिक बाबतीत तुम्ही भाग्यवान ठरू शकाल. पैसे कमावण्यासोबतच चांगली बचतही करू शकाल. तर मंडळी, या होत्या त्या सहा राशी ज्यांना अक्षय तृतीयेला येणाऱ्या राजयोगाचा फायदा होणार आहे. पण तुमची रास या यादीमध्ये नाहीये म्हणून तुम्ही नाराज होऊ नका, कारण तुम्हाला सुद्धा या राजयोगाचा लाभ करून घ्यायचा असेल तर अक्षय तृतीया शुक्रवारी आलेली आहे. या दिवशी लक्ष्मीचं पूजन करा, लक्ष्मीला कुंकुमार्चन करा किंवा या दिवशी तुम्ही श्रीसुक्ताचे सोळा आवर्तने करू शकता. म्हणजेच सोळा वेळा श्रीसुक्त हे सूत्र म्हटल्याने सुद्धा माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव येतो. अक्षय तृतीयेचा दिवसाचा लाभ करून घ्यायचा असेल तर या दिवशी दानधर्म नक्की करावा. त्याचबरोबर श्रीसुक्ताबरोबरच तुम्हाला जर महालक्ष्मी अष्टक म्हणता येत असेल तर ते सुद्धा तुम्ही म्हणू शकता, ते सुद्धा लाभदायक ठरतं. स्तोत्र मंत्रामध्ये ताकद असते आणि ते जर आपण विशिष्ट तिथीला म्हटले तर त्याचा अनुभव येतोच येतो.
जय महालक्ष्मी. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत अजूनही तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. धन्यवाद.